प्रायव्हेट आहे. त्यांना पहिल्या दिवसापासून सांगितलं आपण की तुम्ही आंबेगावच्या कार्यक्षेत्रात येऊ नका म्हणून, ते आले नाही. या वर्षी अशी परिस्थिती झाली की विघ्नहर सहकारी साखर कारखाना रिनोव्हेशन करायला घेतला आणि ते रिनोव्हेशन वेळेत पूर्ण झालं नाही आणि म्हणून तो कमी क्षमतेने चालला, त्यामुळं ऊस जास्त साठून राहिला आणि ऊस साठून राहिल्यामुळे विघ्नहर कारखान्याने आजूबाजूच्या नगर जिल्ह्यातल्या 5 कारखान्यांना कारखान्याच्या माध्यमातून ऊस दिला, 5 कारखान्यांना. आता आपल्या क्षेत्रात मी ज्या वेळेला आढावा घेतला त्यावेळेला आपल्या क्षेत्रातला ऊस हा संपणार नाही असं लक्षात आलं. त्यावेळेला मी संचालक मंडळाला हे सांगितलं, जे कारखाने येतील त्यांना इथे येऊ द्या, तुम्ही आजूबाजूच्या कारखान्यांशी सगळ्यांशी बोला, त्यांना ऊस न्यायला सांगा, फक्त भाव भीमाशंकर कारखाना जो भाव देईल तो भाव त्यांनी दिला पाहिजे, ही अट त्याच्यामध्ये घाला. आता हे काही नाव घेऊन ठराव झालेला नाही की परागलाच द्या म्हणून, ठराव असा झालेला आहे की जो कारखाना येईल त्या कारखान्याला तुम्ही ऊस द्या. आता समजा त्यांना कमी पडत होता, ते आले, ते म्हणले मग आम्हाला तुमच्या अटी मान्य आहेत, संचालक मंडळाने निर्णय घेतला. समजा तुम्ही मला आज असं सांगा की आपण याच्यामध्ये भीमाशंकर कारखान्याने पराग कारखान्यावर मेहरबानी नाही केलेली आहे, पराग कारखान्याने आपल्याला मदत करायचं काम केलं. कदाचित त्यांनी ऊस आपला नेला ना, नेऊन नेऊन नेला तरी किती, एक 25-30 हजार टन, 12,000 टन त्यांनी जर ऊस नेला नसता किंवा पराग कारखानाच आपण काढला नसता तर आज पराग कारखान्याने जो 6 लाख टन ऊस गाळला तो आपण कुठं नेला असता आणि कुठं गाळला असता, कुठून पैसे आपल्याला मिळाले असते. पण बोलायचं म्हणून बोलायचं, हे विघ्नहरसाठी म्हणजे व्यंकटेश कृपाचं काय नाही बोलायचं, तिकडं घोडगंगाचं काय नाही बोलायचं, बाकीच्या कारखान्यांचं काही नाही बोलायचं. पण आता एक राजकारणाचा भाग म्हणून जर असं बोलत असतील, बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी काय असतील ते आपण दुरुस्त करू, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. तर म्हणजे संचालकांनी मीटिंगमध्ये बोलावं, सभासदांनी जनरल बॉडी मीटिंगमध्ये बोलावं आणि त्याच्यामधून मग ह्या पत्रकार परिषदा वगैरे घेऊन त्याच्यातून एक प्रकारची जी बदनामी कारखान्याची केली जाते ते काही बरोबर आहे असं मला वाटत नाही. ते ज्यांनी त्यांनी ते थांबवलं तर आपणच उभ्या केलेल्या संस्थेची बदनामी होणार नाही आणि आपणच उभ्या केलेल्या या संस्थेला. आणि मी तर पहिल्या दिवशीपासून सांगतो, पहिल्या दिवसापासून मी सांगतो, हा कारखाना आमच्या कुटुंबाच्या मालकीचा नाही, हा लोकांचा कारखाना आहे, हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे आणि शेतकऱ्यांची संस्था म्हणूनच त्याला जीव लावायचं आणि जपायचं काम आम्ही करतो आहोत. उद्या तुम्ही म्हटले तुम्ही थांबा, दुसऱ्याच्या ताब्यात द्या कारखाना, त्यालाही काही आमची हरकत नाही. ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन टाका आणि चालवा, चालवता येईल, सगळ्यांना चालवता येईल. मी काय म्हणत नाही की मला चालवता येतो आणि बाकीच्या लोकांना चालवता येणार नाही, परंतु या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे आणि अधिकाधिक पुढे जायचंय आपल्याला आणि पुढे जाण्याचं काम आपण करायचंय. ते करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया. तुम्हाला सगळ्यांना तुम्ही या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी एकत्र आलात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.